शेतकरी बांधवांनो नमस्कार. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा, आरोग्य विभागाकडून सतर्कतेचा इशारा. काय आहे माहिती बघूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्र हो, मार्च महिन्यातच तापमानाचा पारा चढला आहे. कमाल तापमानात वाढ झाल्याने उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे. महाराष्ट्रातील काही भागात तर पारा 40 अंशावर पोहोचला आहे. मार्च महिन्यातच तापमान वाढल्याने एप्रिल मेमध्ये काय होईल या विचारानेच नागरिकांना घाम फुटला आहे. राज्यातील 3 राज्यांमध्ये उष्माघाताची लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे आरोग्य विभागाकडून उष्माघात कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. तसंच नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचे देखील आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलेले आहे. उष्माघात होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी. सर्वात पहिले 12 ते 3 या दरम्यान उन्हाची तीव्रता जास्त असते, त्यामुळे या काळात घराबाहेर पडणे टाळावे. जर घराबाहेर पडायचे असेलच तर छत्री किंवा टोपी घालूनच घराबाहेर पडावे. तसेच सनस्क्रीन अगदी न विसरता लावा. पाणी भरपूर प्या. कलिंगड, नारळ पाणी असे नैसर्गिक शीतपेय प्या. सौम्य रंगाचे व कॉटनचे कपडे वापरा, यामुळे ऊन कमी लागते. वृद्ध व लहान मुलांना यावेळेस बाहेर पाठवू नका. उष्माघाताचे लक्षणे जाणवल्यास भरपूर पाणी प्या. गरमीच्या वातावरणातून थोडं दूर जा. एका ठिकाणी शांत बसून राहा किंवा झोपून राहा किंवा अगदी जास्त त्रास जाणवत असेल तर लगेचच रुग्णालयात गाठा, असे डॉक्टरांनी म्हटलं आहे. बांधवांनो, उष्माघाताची काय काय लक्षणे आहेत? ऊन खूप वाढल्यानंतर डोकं दुखणे, चक्कर येणे, उलट्या होणे, अस्वस्थ वाटणे, निराश वाटणे ही सर्व उष्माघाताची लक्षणे आहेत. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी आतापासूनच सतर्क राहण्याची गरज आहे.